नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर I hope स्वामी कृपेने सगळेजण छान असाल आणि छानच राहा. तर बऱ्याच दिवसातून आपली भेट होते. I think दोन महिने झाले असतील आपली भेट नाही आहे, म्हणजे दोन महिने झालं आपल्या चॅनलवरती व्हिडिओज नव्हते, व्हिडिओज येत नव्हते. त्याचं कारण पण तुम्हाला माहिती आहे की माझी डिलिव्हरी झाली होती आणि बारा मार्चला डिलिव्हरी झाली होती. आणि डिलिव्हरीनंतर I think मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता डिलिव्हरी झाल्यानंतर. त्याच्यानंतर आजच तुमच्यासोबत तुमच्यासमोर येते. तर आणि हो, आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा आणि आत्ता जस्ट माझी देवपूजा झालेली आहे. खरं तर या आधी असं होतं की सगळ्यात पहिलं ना देवपूजा, म्हणजे सगळी कामं नंतर करायची, पण उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर घर स्वच्छ करायचं आणि पहिल्यांदा देवपूजा, महाराजांचा अभिषेक असं असायचं. पण आता सगळं चेंज झालं आहे. आता जसा वेळ मिळेल तसं म्हणजे होतं आहे सगळं, कारण ला बाळ लहान आहे, त्याच्यावरती सगळं डिपेंड असतात कामं. त्याच्यामुळे देवपूजा आज खूपच लेट झालेली आहे. म्हटलं बाराच्या आत तरी ॲटलिस्ट पटकन करून घेऊ. तर आत्ता माझी देवपूजा झाली आणि बाळ झोपलेलं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत एक छानसा व्लॉग शेअर करू. या व्लॉगमध्ये म्हणजे बऱ्याच डिलिव्हरी झाल्यानंतर ना बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की ताई मुलगा झाला आहे की मुलगी झाली आहे, आणि बरेच असे काही काही प्रश्न होते. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्याच ताईंनी सगळ्यांनी खूप छान छान शुभेच्छा दिल्या, तर सगळ्यांचे मनापासून आभार. काही ताईंचे कॉल पण आले, तर त्यांनासुद्धा खूप मनापासून आभार. तर डिलिव्हरी माझी झाली बारा मार्चला. तर खरं सांगू का, प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये ना आई होणं हे सगळ्यात सुंदर स्वप्न आहे किंवा सगळ्यात सुंदर सुख आहे असं आपण म्हणू. आई होणं हा त्या स्त्रीचा पुनर्जन्म असतो. तर म्हणजे प्रत्येक स्त्रीला ते सुख मिळावं असंच अशी मी रोज महाराजांच्याकडे प्रार्थना करत असते. कारण ते दुःख काय असतं ते मी स्वतः उप म्हणजे भोगलेलं आहे. बघा, लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये थोड्या दिवसानंतर बाळाची चाहूल लागते. तर माझ्याही आयुष्यामध्ये तसंच झालं होतं. एक दीड वर्षानंतर बाळाची चाहूल लागली, पण ते काही शक्य झालं नाही. म्हणजे पाचव्या वर वर्षी मला प्रेग्नेन्सी राहिली. तो चार वर्षाचा जो काळ होता त्यामध्ये बऱ्याच गोष्टी म्हणजे खूप दवाखाने केले, सगळं काही म्हणजे देवदेव केलं, पण काही उपयोग झाला नाही. म्हणजे दवाखानेचा तर काही उपयोग झाला नाही. फक्त आई होण्याचं भाग्य मला महाराजांच्या कृपेमुळे, स्वामींच्या सेवेमुळे नशिबात हो होतं आणि ते बऱ्याच वेळेला मी तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. आणि प्रत्येक स्त्रीच्या प्रत्येक स्त्रीला आई होण्याचं भाग्य मिळो, सुख मिळो, ही रोज मी महाराजांच्याकडे प्रार्थना करत असते. तर पाचव्या वर्षी सॉरी पाचव्या वर्षी मला प्रबल झाला. त्याच्यानंतर अडीच वर्षाने हे बाळ म्हणजे ही प्रेग्नेन्सी राहिली. तर पहिल्या प्रेग्नेन्सीच्या वेळी मी कोणती सेवा केली होती महाराजांची हे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. बऱ्याच वेळा तुमच्या तुम्हाला सांगितलेलं पण आहे, बऱ्याच ताईने विचारलं होतं. तर या प्रेग्नेन्सीला पण मी सेवा केली होती, पण मी प्रेग्नेन्सी राहावी म्हणून सेवा केली नव्हती. तर अशीच म्हणजे मला सेवा करावीशी वाटली म्हणून मी सेवा ती चालू केली होती आणि त्या सेवेचं इतकं सुंदर फळ मला महाराजांनी दिलं. तर खरं सांगू का, आयुष्यात आता काहीच नको आहे. सग ज्या क्षणी मी महाराजांच्या सेवेत आले ना त्या क्षणापासून आयुष्यामध्ये सगळ्या सुंदर गोष्टी घडत गेल्या. काही वाईट गोष्टी पण घडल्या, पण असो काही जे घडतं ते महाराजांच्या इच्छेनेच असतं. वाईट गोष्टीसुद्धा आपल्या चांगल्यासाठीच घडत असतात, पुढे काहीतरी चांगलं होण्यासाठीच घडत असतात. तर असो, तर या व्हिडिओमध्ये ना म्हणजे आत्ता मी आलेले आहे सासरी. तर आज गुरुवार आहे, आज बारा तारीख आहे, तर आजपासून बाळाला चौथा महिना लागला आणि कसे दिवस पटकन जातात कळत नाही. तर दोन तिसरा महिना लागल्यानंतर मी इकडे आले, म्हणजे सासरी आले. तर लगेच येण्याचं कारण पण मी तुम्हाला नक्कीच सांगेन. तर मला राहायचं होतं अजून माहेरी. खरं तर डिलिव्हरीनंतर आरामाची खूप गरज असते आणि त्याचमुळे मी व्हिडिओ वगैरे काढले नव्हते. व्हिडिओ काढणं सोप म्हणजे एवढं काय अवघड नव्हतं, पण त्यानंतर एडिटिंग आहे, अपलोडिंग आहे, थंबनेल आहे, बऱ्याच गोष्टी असतात. तर सतत मोबाईल हातात घेणं म्हणजे घ्यावं लागतं. त्यामुळे मी दोन महिने मोबाईल म्हणजे व्हिडिओ स्टॉप केले होते. तर चला म्हटलं आता सुरुवात करूया आणि आज गुरुवार आहे तर आजपासूनच सुरुवात करू आणि सगळ्यात पहिले तुमच्यासोबत या सगळ्या गोष्टी शेअर करू की मुलगा झाले झाला की मुलगी झाली, बाळाचं नाव काय ठेवलं, बारसं कधी झालं, हे सगळं. तर इकडे लवकर का आले? तर बघा, तिसरा महिना लागल्या लागल्या म्हणजे तिसरा महिना लागल्यानंतर मी लगेच इकडे आले, कारण प्रवल इकडे म्हणजे होता, त्याच्या बाबांच्या जवळ होता. तो तिकडे काय राहायला तयार नव्हता म्हणजे माहेरी माझ्या. तर त्याच्यासाठी मी इकडे आले. म्हणलं एका बाळासाठी दुसऱ्या बाळाचं हाल नको. तसा तो इथे राहत होता, त्याचं म्हणजे खरं तर माझ्यापेक्षा त्याला बाबांचाच बाबांचीच जास्त सवय आहे आणि त्यांच्याजवळ तो राहायचा. पण मलाच गम म्हणजे करमत नव्हतं त्याच्याशिवाय. म्हणून म्हटलं असू दे, काय कसं होईल तसं होईल, ॲडजस्ट करायचं. तर लगेच मी आले. पण एवढं काही नाही, प्रवल थोडा दमवतो पण बाळ शांत आहे, त्यामुळे एवढे काय वाटत नाही. तर मुलगा झाला की मुलगी सी तर खरं तर माझं सी सेक्शन झालेलं आहे, हा प्रश्न पण विचारलेला होता काही ताईंनी. तर माझं सी सेक्शन झालेलं होतं, त्याच्यामुळेच आरामाची गरज होती. आणि खरं तर नॉर्मल असो सी सेक्शन असो, डिलेवरीनंतर स्त्रीला आरामाची गरज लागतेच. पण इकडे आल्यानंतर कसं असतं ना, आईचं घर ते आईचं घरच असतं. कितीही काही झालं तरी सासरी आल्यानंतर थोडं कमी ना आपल्याला काम हे करावंच लागतं, पण असो. तर बघा, प्रत्येकाला वाटतं ना की आपल्या घरात एकतरी मुलगी असावी. तर माझीही तशीच इच्छा हो होती. म्हणजे मला एक आता म्हणजे मुलगा आहे तर एक म्हणजे आमच्या घरात मुलगी नाही आहे, माझ्या सासूबाईंना पण मुलगी नाही आहे, तर त्यांचीही इच्छा होती घरात एकतरी मुलगी असावी. आणि बघा, प्रत्येक ज्या घरात मुलगी आहे ना त्या घरात एक वा सुंदर वातावरण असतं, वेगळंच वातावरण असतं. तिथं ते हसणं बागडणं खूप म्हणजे छान वाटतं. आणि मुलगी घरात असणं म्हणजे साक्षात लक्ष्मी घरात नांदत असते. तर मलाही मुलगीची खूप म्हणजे आवड होती, मलाही वाटायचं की एक मुलगी व्हावी. तर खरं तर प्रत्येक गोष्ट ही आपल्या इच्छेनुसार होत नाही, महाराजांची इच्छा असावी लागते. तर पण मी महाराजांच्याकडे असा काही हट्ट केला नव्हता की मला मुलगी व्हावी व्हावी होऊ दे, महाराज तुम्ही जे द्याल ते मी मी मा मला मान्य आहे. तर खरं सांगू का, महाराजांच्या कृपेमुळे महाराज जी अशक्य गोष्ट होती ती गो तर शक्य झालीच. कारण मला प्रेग्नन्सी राहण्या म्हणजे राहण्यामागं खूप काही इश्यू होते, प्रेग्नन्सी सॉरी मेडिकल प्रॉब्लेम होते. ते मेडिकल स प्रॉब्लेम सगळे दूर होऊन प्रबल झाला. त्याच्यानंतर ही प्रेग्नन्सी झाली. हे बाळही खूप म्हणजे सुदृढ आहे, छान आहे. तर नक्कीच तुमच्यासोबत त्याचा फोटो म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की शेअर करेन. तर मला स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या सेवेने सुंदर अशी मुलगी झालेली आहे. एक मुलगा एक मुलगी. तर महाराजांनी खूप सुंदर सेवेचं फळ दिलेलं आहे आणि मुलगी मला झालेली आहे. बारा मार्चला आमच्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे. तर सगळ्यांना खूप आनंद झाला, कारण आमच्या सासूबाईंना पण मुलगी नाही, त्यामुळे मला पहिला मुलगाच होता, जाऊबाईंना पण मुलगाच आहे, त्यामुळे मुलगी व्हावी अशी सगळ्यांची अपेक्षा होती आणि ती महाराजांनी पूर्ण केली. आणि म्हणजे मुलगी घरात असणं हे खरंच खूप सुंदर वातावरण असतं, एक लक्ष्मी घरामध्ये नांदत असते आणि मुलीची खूप आपण हौस करतो, खूप वेगळं वातावरण असतं. तर मला खूप म्हणजे महाराजांची म्हणजे खूप मी ऋणी आहे की मला त्यांनी मुलगी दिली. तर प्रत्येक घरात मुलगी असावी, कारण ज्या घरात मुलगी असते त्या घरामध्ये खरंच कायम मा माता लक्ष्मीचा वास असतो, साक्षात लक्ष्मी नांदत असते. तर त्यानंतर बाळाचं म्हणजे बारसं झालं, तो एक दोन जूनला बाळाचं बारसं झालं. बारसं झाल्यानंतर मी थोड्या दिवसांनी लगेच इकडे आले. तिसरा बाळाला तिसरा म्हणजे मुलीला तिसरा महिना ला लागल्यानंतर मी इकडे आले. आणि इकडे आल्यानंतर सगळं रुटीन असं वाटायचं की आता सगळं म्हणजे होईल की नाही ॲडजस्ट, प्रबल आहे, घरातील काम आहे, लहान बाळ आहे, पण असं काही नाही आणि सगळं व्यवस्थित चा म्हणजे होतं आहे. थोडी धावपळ होते आहे पण ठीक आहे, थोडे दिवस त्यातल्या त्यात सेवा पण आहेत. पण खरं सांगू का, आत्ता सेवा फक्त माझ्याकडून स्वामीचरित्राचे तीन अध्याय आणि एक माळ जप आणि तारक मंत्र एवढीच सेवा माझ्या हातून घडते. कारण आणि ती पण अशी घडते की कधीकधी महाराजांच्या समोर बसून सेवा करायला जमत नाही, पण सेवा करणं महत्त्वाचं आहे, मनातला भक्तिभाव महत्त्वाचा आहे. कधीकधी असं होतं की सेवा करायला बसतो आणि बाळ उठतं, तर असं होतं. त्यावेळी मग मी काय करते, बाळाला घेत घेत नामस म्हणजे बाळाला ज्यावेळी घेतलेलं असतं त्यावेळी नामस्मरण करते. कधीकधी जिथे आहे तिथेच मोबाईलमध्ये आपलं जे दिंडोरी प्रणित ॲप आहे गुरुपीठचं, ते ॲप उघडून तिथे स्वामीचरित्राचे तीन अध्याय वाचते. तर अशा प्रकारे सध्या तरी सेवा चालू आहे, पण मोस्टली मी महाराजांच्या समोर बसून सेवा करण्याचा प्रयत्न करत असते. पण असो, काही दिवस अशी धावपळ होणार आहे आणि ॲडजस्ट करावं लागणार आहे आणि I hope Maharaj आपले समजून घेतातच. तर आजचा व्हिडिओ हेच तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये मला शेअर करायचं होतं, कारण तुमच्या सगळ्यांचे खूप काही कमेंट्स येत होत्या की ताई मुलगा झाला की मुलगी झाली, सी सेक्शन झालं का की नॉर्मल झालं. तर सी सेक्शन झालेलं आहे आणि त्यामुळे आरामाची गरज होती. काय नॉर्मल असो, सी सेक्शन असो, प्रत्येक स्त्रीला डिलिव्हरीनंतर आरामाची गरज ही असतेच असते. तर असो, आता या पुढे ना म्हणजे बाळाच्या जे बारशाचं फोटो आहेत किंवा थोडीशी छोटासा व्हिडिओ आहे तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि बाळाचं नाव म्हणजे माझ्या मुलीचं नाव मी राधनी ठेवलेलं आहे. तर हे नाव मला खूप आवडलं, कारण बरेच एक दोन तीन नावं सिलेक्ट केले होते, त्यात मला राधनी नाव खूप छान वाटलं. आणि त्याचं अर्थ म्हणजे राधनी म्हणजे प्रेम, निष्ठा किंवा एक राजकन्या, राजकुमारी असा त्याचा अर्थ होतो. सगळ्यांना समजून घेणारी, सगळ्यांना प्रेम देणारी असा तिचा म्हणजे त्याचा अर्थ होतो. आणि याला ऐतिहासिक पण काहीतरी म्हणजे ऐतिहासिक हे नाव आहे. आपले छत्रपती संभाजी महाराज जे आहेत त्यांच्या पत्नीचं जे नाव होतं म्हणजे महाराणी येसुबाई, त्यांचंसुद्धा नाव राधनी होतं. छत्रपती संभाजी महाराज हे त्यांना प्रेमाने युवराज्ञी म्हणायचे किंवा राधनी असे म्हणायचे, त्यांना कौतुकाने प्रेमाने राधनी म्हणायचे. तर हे नाव मला खूप आवडलं आणि म्हणून मी हे नाव ठेवलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा मुलीचं नाव कसं वाटलं, आवडलं का नक्कीच सांगा. आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर बाळाच्या बारशाचे फोटो आणि एक व्हिडिओ पुढे शेअर केलेला आहे तो सुद्धा नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि हो, तर इथून पुढे ना आपल्या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ येतील, सेवेचे असतील किंवा व्लॉग असतील, माझं डेली रुटीन असेल, बाळासोबतचं रुटीन असेल जे काही, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि जे सेवेचे सगळ्यात मेन म्हणजे आपल्या चॅनलचं मेन काम आहे की सेवेचे व्हिडिओ पोस्ट करणं. तर ते सेवेचे व्हिडिओसुद्धा नक्कीच तुमच्यापर्यंत इथून पुढे येत राहतील. सो चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. बरेच दिवस झालं खूप गॅप पडला, पण इथून पुढे नक्की व्हिडिओज येत राहतील. तर चॅनलशी नक्की कनेक्ट राहा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.